कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यामधील वहूर मोल्ला येथील आरोपीने पहिली पत्नी असताना देखील दुसरे लग्न करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण विषय न्यायप्रविष्ट असताना देखील नवरदेव मात्र बाशिंग बांधून लग्नाला उभा राहिला होता. या संपूर्ण घटनेची माहिती मिळताच पहिली पत्नी घटनास्थळी पोहोचताच आरोपी व त्याच्या कुटुंबात असणाऱ्या मंडळींची पळापळ झाली. तरी देखील आरोपीने इतर ठिकाणी जाऊन दुसरा विवाह केला. पीडित विवाहित महिला नैना अब्दुल रहमान इसाने हिने पती व सासरच्या मंडळी यांच्याकडून वडिलांचा फ्लॅट आम्हाला दे अशी मागणी पीडित विवाहित महिलेकडे केली. या सर्व गोष्टीला नैना तयार नसताना घरातील मंडळींनी तिच्याकडील दागिने हिसकावून घेऊन तिला घराबाहेर काढले. यानंतर घरातील इतर आरोपी यांनी बेकायदेशीररित्या तीन वेळा तलाक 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 असे बोलून पीडित विवाहित महिला ही आजारी असताना तिला घराबाहेर काढून तिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी आरोपी अब्दुल रहमान नदीम इसाने व त्याच्या घरच्यांविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु Mahad M I D C police आरोपीवर झडप घालणार तोच आरोपी फरार झाल्याने महाड तालुक्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे.